जय श्रीराम. श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठासाठी घरोघरी पाठवलेल्या अक्षताचे काय करावे? अयोध्येत रामजन्मभूमीवर मंदिराची निर्मिती झाली आहे. 22 जानेवारी 2024 रोजी रामलल्लाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापन होणार आहे. देशच नव्हे तर जगभरातील लोक या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि पाहण्यासाठी अयोध्या नगरीत येत आहेत. देशभरात हा दिवस सणाच्या रूपात साजरा करण्याची तयारी आहे, ज्यासाठी प्रत्येक गावात रस्त्यावर आणि घरात खास पद्धतीने आमंत्रण पाठवले जात आहे. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठासाठी रामभक्त घराघरात जाऊन आमंत्रण देत आहेत. या नोटेमध्ये अक्षता म्हणजेच तांदूळ वापरला जात आहे. भारतीय परंपरेनुसार नोटांमध्ये अक्षताचे काय करावे हे जाणून घेऊया. अयोध्येतील राम मंदिराच्या बांधकामाचे काम वेगाने सुरू आहे आणि रामलल्लाच्या मूर्तीचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी सुरू आहे. अशा परिस्थितीत काही तूप, साखर तर काही भाजीपाला आपल्या आराध्य देवाला अर्पण करत आहेत. पण सर्वात खास भेट श्रीरामला ननिहालमधून आली आहे. अलीकडेच 3000 टन सुगंधित तांदूळ पाठवण्यात आले आहे. भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळी लोक एकमेकांना एखाद्या उत्सवासाठी किंवा कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यासाठी अक्षताचा वापर करत असत. अक्षता म्हणजे तांदूळ देऊन लोकांना आमंत्रण पाठवले जात असे. यासाठी पिवळ्या रंगाचा तांदूळ वापरला जायचा. अक्षताला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे आणि अक्षताशिवाय कोणताही पूजापाठ, अनुष्ठान किंवा धार्मिक कार्य पूर्ण होत नाही. भगवान रामाच्या मूर्तीच्या पूजेसाठी देशभरातून लोक येत आहेत. यासाठी रामभक्त गलीगण पाठवत आहेत. त्यात एका लिफाफामध्ये थोडा पिवळा तांदूळ आहे, ज्यात आमंत्रण आहे. ज्याच्या घरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठाचे आमंत्रण आले आहे, आमंत्रणात मिळालेल्या अक्षताचे म्हणजेच तांदळाचे काय करावे याचा विचार करत आहे. धार्मिक दृष्टिकोनातून अक्षताचे विशेष महत्त्व आहे आणि ते मुख्यतः पूजापाठ आणि तिलकमध्ये वापरले जाते. त्यामुळे आमंत्रणात आलेल्या अक्षताचा वापरल्या आपल्या घराच्या तिजोरीत ठेवल्यास कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि भांडी भरल्या राहतील. त्याचबरोबर हे अक्षता मंदिरातही ठेवता येईल. मंदिरात पूजा पाठ किंवा तिलक लावताना या अक्षताचा वापर करा, ज्याला थेट देवाचा आशीर्वाद मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार कोणत्याही पूजापाठात तांदळाचा वापर केला जातो. हिंदू धर्मात धार्मिक कार्यादरम्यान तिलक लावला जातो, तर त्यातही तांदूळ लावला जातो. पिवळा तांदूळ वापरल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात. म्हणूनच रामलल्लाच्या सन्मानार्थ निमंत्रणाच्या पत्रासह पिवळा तांदूळ देखील देण्यात येत आहे. असे मानले जाते की पिवळा तांदूळ कोणत्याही शुभ कार्यात यश मिळवून देते. म्हणूनच रामलल्ला प्राणप्रतिष्ठाच्या शुभ मुहूर्तावरही अक्षता म्हणजेच पिवळ्या तांदळाचा वापर केला जात आहे.
जगभरातील रामभक्तांना विनंती आहे की प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 1 या दरम्यान आपल्या गावातील मोहल्ले, कॉलनीतील मंदिराजवळ शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे. टेलिव्हिजन किंवा LED screen लावून अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा समाजाला दाखवा. शंखध्वनी, घंटानाद, आरती करा. प्रसाद वितरित करा. रामभक्त घरोघरी जाऊन पिवळा तांदूळ देत आहेत. त्याचबरोबर ते एक आमंत्रण पत्रही देत आहेत, ज्यात लिहिले आहे की तुम्ही सर्व कुटुंबीय अयोध्येत येऊन प्रभू श्री रामजींची कृपा प्राप्त करा. काही कारणास्तव ज्या रामभक्तांना येता येत नाही त्यांच्यासाठीही हे पत्र लिहिले आहे. म्हणूनच आपण संध्याकाळी आपल्या घरासमोर दिवा लावून हा दिवस दिवाळी जसा साजरा करता तसाच साजरा करावा असे आवाहन करण्यात येत आहे. 3 तांदूळ शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, म्हणून शुक्र ग्रहाकडून धन, वैभव, लक्ष्मी सर्व भौतिक सुख सुविधा प्राप्त करते. याचा लाभ घेण्यासाठी तांदूळ लाल रेशमी कापडात बांधून आपल्या तिजोरीत ठेवावा. मंगळ आणि चंद्राचे दोन्ही भाग सक्रिय होऊन लक्ष्मी योग निर्माण करतील. राम मंदिराच्या तांदळाला खूप महत्त्व आहे, म्हणूनच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी या तांदूळातून खीर बनवता येते. त्यानंतर या खीरला प्रसाद म्हणून कुटुंबियासोबत घ्या आणि इतरांनाही वाटून द्या. असे केल्याने घरात समृद्धी कायम राहील. श्रीराम मंदिरातून आलेल्या तांदळाचे काय करावे या प्रश्नावर डॉक्टर गौरव दीक्षित सांगतात की रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठासाठी आमंत्रण मिळालेल्या तांदळाचे विशेष महत्त्व आहे. हे शुभतेचे प्रतीक देखील मानले जाते. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही शुभ कारणासाठी घराबाहेर पडता तेव्हा तुम्ही हे तांदूळ तिलक म्हणून डोक्यावर लावू शकता. जर तुम्हाला रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठासाठी आमंत्रणात अक्षत मिळाले असेल आणि याचा काय करायचा विचार करत असाल तर सांगा की ज्याच्या नुकत्याच लग्न होणार आहेत त्यांची वधू आपल्या पहिल्या स्वयंपाकात या तांदळाचा वापर करू शकते. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते. धार्मिक दृष्टिकोनातून अक्षताचे विशेष महत्त्व आहे, म्हणून या तांदळाचा उपयोग पूजा पाठात केला जातो. याशिवाय ज्या मुलींचे लग्न नुकतेच झाले आहे त्यांचे वडील त्यांना राम मंदिराच्या तांदळापासून कन्यादान करू शकतात. असे केल्याने मुली ज्या घरात प्रवेश करतील त्या घरावर लक्ष्मीचा आशीर्वाद येण्यास सुरुवात होईल. या मोहिमेत विश्व हिंदू परिषद विहिपतेने प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक हिंदूला पिवळा तांदूळ देऊन अयोध्येतील श्री रामलल्लाच्या नव्या मंदिरात प्राणप्रतिष्ठाच्या पवित्र प्रसंगी अयोध्येत येण्याचे कार्य आमंत्रण देण्याचे काम हाती घेतले आहे. 22 जानेवारीला श्री रामलल्लाच्या नव्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा होईल असे आवाहन विहिपने हिंदू समाजाला केले आहे. जे लोक घरात राहिले ते सर्वांनी हा कार्यक्रम गटात पाहावा आणि मंदिरात भव्य आरती होईल. त्या दिवशी संपूर्ण नगर ग्राम वस्तीमध्ये दिवाळीसारखे वातावरण तयार होईल. प्रत्येक घरात भगवा ध्वजाच्या रंगोलीने सजवले फटाके आणि दिवे चढून मग उत्सवाचे वातावरण बनेल.
राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी सांगितले की प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी अक्षताची पूजा केली जाईल. अक्षता म्हणजे ज्याचे क्षय झालेले नाही, तोडलेले नाही. तांदूळ आणि पूजित तांदूळ देशभरात एकाच प्रणाली अंतर्गत वितरित केले जाईल आणि विनंती केली जाईल की आनंद उत्सवाच्या दिवशी आपापल्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम साजरा करा. पंच ट्रस्टच्या वतीने चंपतराय यांनी सांगितले की प्राणप्रतिष्ठानंतर भगवान विग्रहाचा फोटो काढला जाईल आणि तो फोटो छापला जाईल. अयोध्येत येणारा प्रत्येक दर्शनाला हा फोटो प्रसाद म्हणून दिला जाईल, जेणेकरून 1-2 वर्षातच हा फोटो भारतातील किमान 10 कोटी लोकांच्या घरात पोहोचेल. महामंडलेश्वर स्वामी रामगोपाल दास यांनीही हे अक्षता निमंत्रण कार्यक्रम आहे हे स्पष्ट केले आहे. अक्षताचा शाब्दिक अर्थ आहे ज्याचा नाश होऊ शकत नाही. भारतीय तत्वज्ञानात मृत्यूनंतर रामाचे नाव सत्य आहे असे म्हटले जाते. श्रीरामाच्या रूपात मृत्यूनंतरही आपण कायम राहतो. अक्षत आत्म्याचे ध्यान करतो असे त्यांनी स्पष्ट केले आहे. याचे प्रतिनिधित्व असे दर्शविते की असे मंदिर बनवावे जे कधीही नष्ट होणार नाही. बांधकामातही याची काळजी घेतली गेली आहे. महामंडलेश्वर स्वामी रामगोपाल दास यांनी स्पष्ट केले की आपला संबंध भगवंताशी अक्षताचा आहे. जीवचा देवाशी नित्य संबंध आहे, म्हणजे असा संबंध जो कधीही नष्ट होत नाही. ते म्हणाले की देवाशी आपला शाश्वत संबंध असल्यामुळे मंदिराच्या शाश्वततेचे प्रतीक आहे. हे अक्षत धान्याच्या वरच्या भागाच्या बाहेर पडल्यानंतर जो तांदूळ उरतो तो अक्षतात वापरला जातो. काही ठिकाणी हळदी, सुपारी आणि तुळशी दल वापरले जातात. गोस्वामी तुलसीदास यांनी भगवान श्रीरामाला दही भात खाताना पाहिले होते, म्हणूनच याला महाप्रसाद असेही म्हटले जाते. अक्षताच्या माध्यमातून जे आमंत्रण दिले जात आहे ते ईश्वराच्या अंतःकरणाचे प्रतिनिधित्व करत आहे असे ते म्हणाले. धान्याच्या या भागाला उपयोग आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. विवाहातही धान्याचा वापर केला जातो, म्हणून अक्षताच्या माध्यमातून आमंत्रण दिले जात आहे. अशा प्रकारे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाचे निमंत्रण केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच नाही तर सर्वसामान्य भाविकांना देखील अक्षता निमंत्रणाच्या माध्यमातून या कार्यक्रमाशी जोडले जाईल. आपल्या आजूबाजूच्या देवस्थानात पूजापाठ आणि आरतीमध्ये सहभागी व्हाल. जुन्या काळी देखील अक्षताच्या माध्यमातूनच लोकांना विवाह किंवा इतर कार्यक्रमाचे आमंत्रण दिले जात होते. अक्षताचे तांदूळ सणाच्या दिवशी पूजापाठ करतानाही वापरले जाते. उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला द्यायचा आहे. या संदर्भात आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच आहे की शास्त्रानुसार आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.